त्यांनी सुद्धा अतिशय सुंदर अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत. मला वाटतं राजकारण राजकारणाच्या ठिकाणी आहे, आम्ही काय सतत भांडतच राहिलं पाहिजे असला विषय नाही आहे. पण वाढदिवस असा एक प्रसंग असतो की त्यावेळेला सगळं मनमिटाव करून आम्ही एकमेकांविषयी जी वस्तुस्थिती आहे, जे सत्य आहे ते बोलत असतो. आणि मला वाटतं मनापासून परवासुद्धा त्या पुस्तकामध्ये पवार साहेबांनी असेल, उद्धवजींनी असेल, अनेक मान्यवरांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या शुभेच्छा होत्या. तशाच शुभेच्छा आमच्या मनापासून आज उद्धवजींना आहेत.
खरं तर बघितलं तर Raj Thackeray Matoshree वर जाऊन शुभेच्छा देण्यासाठी गेलेत. अनेक वर्षांनंतर Raj Thackeray गेले, अनेक वर्षांनंतर Matoshree वर Raj Thackeray खरं तर गेले. दोन हजार बारा नंतर आता पहिल्यांदा गेले.
मी तेच म्हणतो, चांगलं आहे रे, काय वाईट काय त्याच्यामध्ये, चांगलं झालं, यात चुकीचं काही नाही.
Uddhav Thackeray
आज वाढदिवस आहे, त्या निमित्ताने आता हळूहळू त्याचा मनमिलापही होतोय, त्यात जाऊन आलेत, त्यात वाईट काही नाही आहे, चांगली गोष्ट आहे.
उद्धव ठाकरेंना काय शुभेच्छा द्याल? आज त्यांचा वाढदिवस आहे.
मी तर मनापासून शुभेच्छा, मी चार पाच वेळा फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण अजून त्यांना फोनवरचा कॉन्टॅक्ट झाला नाही सकाळपासून. पण मनापासून त्यांना शुभेच्छा. परवासुद्धा मी देवेंद्रजीचा वाढदिवस होता, त्या दिवशीसुद्धा मी त्यांना विनंती केली होती दोन तीन दिवस आधी देवेंद्रजींना शुभेच्छा द्यायच्या आहेत. मी ते एक पुस्तक काढलेलं होतं देवेंद्रजीच्या संदर्भामध्ये, त्यांनीसुद्धा अतिशय चांगल्या शुभेच्छा त्या ठिकाणी लेखी स्वरूपात कळवलेल्या होत्या. आणि म्हणून मला वाटतं वाढदिवसाला आपण एवढं फार कशा दिल्या का दिल्या करण्याचं कारणच नाही, त्या दिल्याच पाहिजेत.